डॉक्टर साहेबांनी एकोणीसशे पंच्याहत्तर पासून सकारात्मक राजकारण करत राहिले. वडीलधारींचा, माता भगिनींचा आशीर्वाद राहिला, तरुणांची साथ राहिली, म्हणून बुलेटवर बसून डॉक्टर साहेबांनी आतापर्यंत जे काय आपल्या जिल्ह्यासाठी करू शकले ते त्यांनी केलं. पोटतिडकीने काम करत असताना अनेक सहकारी कमवले. मी काल ताकविकीमध्ये होतो, बामणीत होतो. मी जाता जाता असंच गाडीमध्ये चढत असताना मला एका वडीलधाऱ्यांनी हातात घेऊन ओढून घेतलं. ते बोलले, दादा आमचे साहेब कसे आहेत? मी बोललो, ठीक आहे, निवांत आहेत.